नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 29/1/2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय तर आपण आता बघणार आहोत. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, अवकाळी आहे 25 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4375 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4356 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाळी आहे 75 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे 7083 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4380 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4340 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे 650 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4460 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4255 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे 2420 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3771 रुपये प्रति क्विंटल. आज सोयाबीनचे बाजारभाव काही ठिकाणी कमी झालेले आहेत. बाजार समिती आहे लातूर, अवकाळी आहे 901 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4650 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4560 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चिखली, अवकाळी आहे 1034 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4375 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4188 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, अवकाळी आहे 1300 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4370 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4310 रुपये प्रति क्विंटल. तुम्ही या ठिकाणी तुमच्या बाजार समितीमधलं नाव इथं बघू शकता मित्रांनो. बाजार समिती आहे आंबेजोगाई, अवकाळी आहे 200 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4490 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शिंदी सेलू, अवकाळी आहे 910 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4410 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी 4300, 4400 सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.